नाही नाही जेवलं स्वयंपाक जेवाय केला हो होतोय स्वयंपाक बाई आता आता चा मग स्वयंपाक करणार मग मी जेवणार तुला सकाळ सकाळ गिरायला लागतंय अरे काय बोलतो द्या सकाळ सकाळ गिळायला लागतं अर्धी दिवस डोक्या वाला तरी मला सकाळ सकाळ तू किती वाद गेळलोय केला असून स्वयंपाक आता हा एवढे कामदार स्वयंपाक करायला अहो चपाती झाले फक्त भाजी करायची मला डबा बांधून दे मला ती वावरात जायचे तुम्ही जा पुढं मी डबा घेऊन नंतर येते थोडं वावरात काम करायचं मला जाऊ बी वाटत नाही तुला सोडून पण काय आता जायचं आलं हा मग जावंच लागणार आहे आता अरे जायचं आलं नाही वावरात माणसं आले तर बसल्या घरात घरगुशी जाऊ काय मग जाऊ काय मग नाही बाबा केलं पाहिजे तू हिच्यासाठी तुझ्यासाठी नाही जाऊ मी नंतर जाते आता डबा घेऊन आग जर लवकर उठली असती लवकर सायपाक झाला असता तर पटकन ते घेऊन गेला एवढ्या तू जायची हे बघ हे तिचं घर आहे बर का काय कर तिची सासू नाही घरी बघ हा सासू जर नसेल तर तिला मान लगेच पाच मिनिटात बॅग भरून हा पण मला लैव्या वाटते राव करणार तू माझा मित्र, मित्र नाही आता मी तुझा मित्र आहे पण तिच्यापासून मला काय फायदा होणार तिच्यापासून आता आम्ही लग्न पळून जाऊन तुम्ही लग्न करणार तुम्ही एन्जॉय करणार पण मला काम आहे ना बर तुला मी जीव घालतो हॉटेल ला जीव चांगली पार्टी द्या दे लागेल देतो देतो पार्टी देतो आणि एखादा ड्रेस घेतो तुला हा ड्रेस लैव्या वाटते राव जायना माझ्या नाही तर नाही कोण नाही ते बघ ते काय झाडून घेऊन राहिली बाहेर ते बघ दिसली का दिसलो जाय हा मी गाडी ओळून घेतो मुंग्या कुडून आल्या काय माहिती तू कशाला आल येत थांब एक मिनिट मी सासू थांब सासू काय काय करायचं अरे तू कशाला आलाय येत तू कशाला आला अगं सो तिकडे आलाय त्यांनी सगळं प्लॅनिंग केलंय आम्ही ते के अरे सांग अरे तिकडं उभारे ना इकडं कुठं कोणत्या तुला सगळं नेतो सगळं तो गाडी बिड घेऊन आले सगळं प्लॅनिंग केले तू ये मोठी गाडी का मोठी हाय सगळं प्लॅनिंग आहे टू ये मग त्यांनी हे सगळं पुढची सोय केली तुला माहिती आहे का तो तो का बर नाही आलाय तो तो त्यांनी मला पाठवलंय ना काय म्हणला ते मला सांगून ये तुला खरं का खरच तू डांबर लव राहिलाय मी पण चालू तर सांग आहे पाय असायचं काय काय नाही ते पिझ्झा बर्गर ची ऑर्डर होती पुढे द्यायची जाऊ का हा ये का का ये बर्कर? अहो ते डिलिव्हरी बॉय होता तू विचारत होता पत्ता म्हटलं इकडच्या रानात राहतात अगं म्हणजे तुला ये बर का म्हणतोय अहो म्हणजे त्यांच्यात म्हणतात जसं आपण म्हणतो ना येतो तसं ये बर का असं म्हणतात अगो बाई नवीनच भाषा आहे त्यांचं काय ते लोक तसे नवीनच बरं चला आवड मी काय म्हणते आता मी यांना ना शेतात डबा घेऊन जाते आणि ते माझी मैत्रीण चक्कर येऊन पडली मला आता फोन आला होता मी तिला भेटून येते पहिला डबा दे त्याला लवकर ये हा चल तुझी सासू बघितलं ना मला बघितलं बघितलं बावला तुला म्हणल होत ना सासू नसल तर सांग सांगायला लागले होते ग्राहक आले लवकर आता रे आली ती आली पण लवकर गोपाई बाय बाय अगं ए पुरी पूजा अगं कुठे चालले पिशे घेऊन मला नाही तुमच्या पोरा सोबत तुम काय सोबत तुम्हीच राह माझ्या मागे यायचं नाही काय आहे चल ना काळे पाठ्या मी चालले पळून गोपाया पळून नाही जायचं गाडीवर जायचे बस पाठ्या बॅगी घे बॅग घे मला बसू काय आणलं सोनं आणलं काय आय लगे बसल हा जाऊ दे पळून जायचे लेकरू झालं आपल्याला नाही सासू आली का पळत पटकन वर्ग झालं आपल्याला काय आई तोंड पालन बसली इतकं काय दुखत आहे तुझ कशाला काय दुखन बाबा काय दुखायचंय वत नव्हतं तेवढं घातली इज्जत काय झालं काय झालं आता तुला मग आता कसं सांगू काय झालं ती गेली ना ती भिंगुरी पळून आपल्या तोंडाला काळ्या फासून पहिलेच तुझं तोंड काळ त्याच्यात आजू काळ्या तोंड केलं तिने मी काय काय नाही केलं त्याच्यासाठी बाबा मस् काय काय केलं रे मस् काय काय नको रडू वाला रडून काय व्हायचंय गेली आई मला मी कुलाच्या तोंड बघायचं तू पण मी काय म्हणते बरं गप्प ना नको ना रडून काय म्हणा रे आ, ती गेली उधाळली तिला एवढा जीव लावला सगळं काय केलं मी तुला म्हणलं होतं नकोले डोक्या घेऊ पण तू ऐकशील तर माझी बायको माझी बायको अख्ख्या मळयात अख्ख्या गावात माय बायको सारखी बायको नाही मिळाली आ काही नाचत होता तुला त्याला कौतुक कोण आहे तिला मी सुट्टी देणार नाही आता त्याच मठे अरे हा पण ते आता बघितला भेटला तर कळ्यान ना मलर करायचं काय करायचं त्याच पुढे नाही माझी मला सोनून गेली जाऊन द्या रडू नको अरे बरं आई तिथं जाऊन दे मला काय म्हणलं आम्ही दोघे घरात होतो मला म्हणले मी त्यांना भाकर देऊन जाते भाकर मी नाही माझे पोटात काम नको भाकर नाही मी काय म्हणते ऐक ना बरं मला काय म्हणते रोडू नको ना बाबा तू रोडू नको तू मला कस काय बाबा सांगू तुला आता काय <App> केलं आता काय नाही करायचं UH, पहिलं चल ती दार लावा दार लावायचं निघायचं चल तिच्या आई बापाला जरा जाब विचार ना लाखो रुपये खर्च केलेले चल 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 वर्डू नको ते दार कर, <Ammar mastik> ah, <capacities> oh. <Ammar adorable> कर पुढं <yhtecast>